तुम्ही आता कुठलंही काम घ्या, साधारण हे हा नगरपंचायतच्या शेजारी जे लक्ष्मी रोडला बिल्डिंग आहे, जुनी ग्रामपंचायत होती, त्या ग्रामपंचायत शेजारची इमारत, या इमारतीच्या कामाचा आदेश दिला होता एक दोन दोन हजार चोवीस रोजी. कामाचा कालावधी कामाचा कालावधीची मुदत होती एक दोन दोन हजार चोवीस ते तीस दहा दोन हजार चोवीसपर्यंत नऊ महिन्याची मुदत होती. याची टेंडरची निविदा होती एक कोटी चौपन्न लाख रुपये पहिल्या दोन मजल्याची आणि दुसऱ्याची होती एक कोटी पासष्ट लाख रुपये. अशा दोन इमारतीची दोन टेंडर झाली. याची म्हणजे नऊ महिन्याची मुदत असताना ॲक्च्युअल हे काम चांगलं व्हावा असं अपेक्षित होतं, पण झालं काय, सी ओ साहेब नुसते एकटे नाही आले, तर आमच्या मंचरच्या पुढाऱ्यांच्या संगतीने त्यांनी संगमनेर झालं, नाशिक झालं, ह्या भागातून ठेकेदारसुद्धा आणले. त्याच्यातलाच हा ठेकेदार आहे बीबी मोरे. या बीबी मोरेनी निविदा भरल्या. निविदा कुणी कुणी भरल्या त्यांच्या कामात, तर सुधीर व्ही कातोरे अशी एक फर्म आहे, एक वळसे पाटील एंटरप्राइजेस आणि एक बीबी मोरे, तीनच निविदा आल्या. ही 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 मंडळी लय हुशार आहे. ही काय करतात, जास्त लोकांची टेंडर येऊ नये म्हणून स्थळपाणी अहवाल कंपल्सरी करतात. स्थळपाणी अहवाल म्हणजे त्या जागेवर जाऊन त्या ठेकेदारांनी जागा पाहिजे का, जागा ओके काय आहे, मला काम करताना कुठली अडचण नाही, परत त्यांनी काही अडचण सांगू नये म्हणून म्हणून ते स्थळपाणी अहवाल देतात. हा स्थळपाणी अहवाल नेमका तीनच लोकांना दिला, जी मी आता नावं वाचली, आणि ह्या तिन्ही लोकांनी ह्या निविदा भरल्या. ह्या निविदा भरताना ॲक्च्युअली याच्या स्पर्धा व्हायला पाहिजे नव्हती. आज तुम्ही फार छोट्या छोट्या ग्रामपंचायतमध्ये पहा किंवा तालुका पातळीवर पहा, देश पातळीवर पहा किंवा जिल्हा पातळीवर पहा किंवा राज्य पातळीवर पहा, कुठली टे टेंडर प्रक्रिया होताना पंधरा ते वीस टक्के ही मायनस मध्ये बिलोमध्ये भरली जाते. आणि मंचरमध्ये भरताना आता या कातोरे म्हणून जे काय आहे त्या कातोरेंनी ही भरली चार टक्के जास्त नाही, वळसे पाटील एंटरप्राइजेसनी भरली सात टक्के जास्त नाही. ठीक आहे, आज ज्याचा त्याचा ठेकेदाराचा विषय आहे, त्याला जास्तमध्ये पाहिजे का कमीमध्ये पाहिजे, पण मोरे बीबी मोरे नावाचे जे काय ठेकेदार आहेत त्यांनी बरोबर झिरो पॉईंट झिरो पर्सेंट म्हणजे ज्या रकमेला म्हणजे पहिल्या दोन्ही गाळ्यांचं जर तुम्ही पाहिलं तर साडेतीन कोटी रुपयाचं टेंडर होतं दोन्ही इमारतीचं. त्या दोन्ही इमारतीचं बीबी मोरेनी टेंडर घेतलं साडेतीन कोटी रुपयाला.
आणि त्या तीन पॉईंट सत्तावन्न कोटी रुपयात ते दोन्ही मजले त्यांनी ते घेतले. म्हणजे त्या ठिकाणी साडेतीन कोटीचे जर समजा आपण वीस टक्के बिलो काढलं असतं तर कमीत कमी साठ लाख रुपये सर्वसामान्य मंचरकरांचे वाच वाचले असते. माझं नगरपंचायत प्रशासनावर हा पहिला आरोप आहे का तुम्ही या ठेकेदारांच्या संगमताने वीस टक्के दिवसाढवळ्या तुम्ही या प्रशासनाच्या निधीची दिवसाढवळ्या लूट केलेली, म्हणजे हे साठ लाख रुपये हे दिवसाढवळ्या त्यांनी चोरी केलेली on paper zero point zero टक्के दराने दाखवून. त्याच्यानंतर ठीक आहे बा, त्याला मुदत होती साधारण एक नऊ महिन्याची मुदत होती, त्यांनी तीस दहा दोन हजार चोवीसपर्यंत हे काम करणं अपेक्षित होतं. काम करून नगरपंचायत प्रशासनात त्याला म्हणजे कंप्लिशन सर्टिफिकेट घेऊन त्याचा लिलाव होणं अपेक्षित होतं. आणि आज म्हणजे मला वाटतं मे महिना चालू आहे, जवळजवळ सात आठ महिने नऊ महिने होत आलेले आहेत. आतापर्यंत तिथं कुठल्या तरी व्यावसायिकांचे गाळे चालू होऊन त्यांचा व्यवसाय चालू होणं अपेक्षित होतं, पण तसं तर काही झालंच नाही, त्या गाळेवाल्यांना पण वाऱ्यावर सोडलं. पण याच्यात सगळ्यात मोठी एक शोकांतिका आहे, ज्यावेळेस आपण सर्वसामान्य माणूस घर बांधतो, घर बांधताना पहिली प्रोसिजर काय असते, आपण आर्किटेक्ट किंवा इंजिनियर कोण आपला प्लॅन काढतो, त्याच्यावर टाउन प्लॅनिंगचं सँक्शन घेतो आणि आपण आपलं इमारतीचं काम चालू करतो. पण आपल्या नगरपंचायतला महारा महाराष्ट्र शासनाने कुठली सूट दिली मला माहीत नाही. यांचं मुदत संपली तीस दहा दोन हजार चोवीसला आणि यांनी टाउन प्लॅनिंगची मंजुरी घेतलेली आहे दहा बारा दोन हजार चोवीसला, म्हणजे मुदत संपल्यानंतर तीन महिन्यांनी मु यांनी मंजुरी घेतली त्या इमारतींची. त्यासाठी त्यांनी मला वाटतं अकराव्या महिन्यात काहीतरी अडतीस हजार नऊशे दहा रुपयेसुद्धा भरलेत अकराव्या महिन्यात, मुदत संपल्यावर भरले. तुम्ही त्याचे टाउन प्लॅनिंगचे जर नकाशे पाहिले तर त्याच्यावर नकाशे तयार केलेल्याची तारीख आहे नवव्या महिन्याची. नकाशे ते शेवटी आर्किटेक्ट इंजिनियर आपलाच तयार करतो ना, त्याच्यावर टाउन प्लॅनिंगचा शिक्का येतो, इथं वरती कोपऱ्यात शिक्का येतो. मग जर नऊ नऊ महिने नवव्या महिन्यात जर ही हे जर नकाशे तयार झाले असेल, मग इमारत ही कुठल्या प्लॅनिंगवर बांधली गेली, हिचं बांधकाम चाललं होतं. उद्या जर त्या इमारतीत काही दुर्घटना घडली, आग लागली, काय लागली, याला जबाबदार कोण? सी ओ काय बदली करून निघून जातील, ठेकेदार आपले आज नाही राहिलेले सहा महिन्यांनी पैसे काढील तो निघून जाईल. मग ह्या अशा घटनेला जबाबदार कोण? सर्वसामान्य माणसाने जर घर आज आपण पाहिलं, लोक रोज तिथं विनवण्यासाठी नगरपंचायतमध्ये जातात का बाबा आमचा गोठा का लावलाय तुम्ही, शासनाने गो गोठ्याला सूट दिलेली आहे.
ह्या नगरपंचायतच्या प्रशासनावाल्यांची इतकी आरेरावी असती आणि मग तुमच्याकडून अशा चुका कशा होतात? सर्वसामान्यांनी जर शेतात घर बांधलं तर त्याच्या पुढं अनधिकृत शिक्का लिहितात, त्याला तिप्पट पट्टी लावतात. जर हे केलं तर त्याला तिप्पट पट्टी लावतात. आणि मग तुम्ही तर दिवसा ढवळ्या हे केले, म्हणजे फक्त घाई, यांना इतकी घाई झाली होती हे पैसे खायचे. पहिली चूक केली, वीस टक्के बिलो जायला पाहिजे नव्हतं, तिथं मनसरकरांचा मोठा त्यांनी घात केला. दुसरी चूक, त्या जर त्या संबंधित ठेकेदारांनी जर नऊ महिन्यात जर काम पूर्ण नाही केलं त्याला ॲक्च्युअल दहा कोटी रुपये ते दहा टक्के दंड करायला पाहिजे नव्हता, किंवा दिवसाला शंभर रुपयाप्रमाणे त्याला दंड, त्यांनीच नियम बनवले. हे नियम काय मी मनाचे नाही सांगत, ॲक्च्युअल तो करायला पाहिजे नव्हता. ती जर रक्कम काढल्या आज ध दहा टक्के काढले सा साडेतीन कोटीचे, तर पस्तीस लाख रुपये ते मनसरकरांचे व्हायला गेले. आणि याला टेंडर देताना एक पहिलं त्यांनी अट टाकली होती स्थळ पाणी अहवाल, दुसरी टाकली होती ई एस आय सर्टिफिकेट, म्हणजे मला वाटतं कामगार विमा रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. ज्याचे वीसपेक्षा जास्त कामगार आहेत त्याला हे रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. मला सगळ्या पत्रकार बांधवांना विचारायचे, सात कोटीचं किंवा साडेतीन कोटीचं जर काम असेल, जर साडेतीन टोटल सात कोटीचं काम येते, सात कोटीच्या कामात मला फक्त एवढंच सांगा, जर सात कोटीच्या कामात वीस, आणि या ठेकेदारांनी लिहून दिलं आहे का आमचे वीस कामगारापेक्षा कमी कामगार आहे त्यामुळं आम्हाला ई एस आय सर्टिफिकेट लागू होत नाही. मग हे फक्त किती कामगारावर काम करणार आहे? ॲक्च्युअली हे तवा डिस्क्वालिफाय व्हायला पाहिजे नव्हते. फक्त हे काय म्हणतात, पूर्वी आपल्याबरोबर नवरीबरोबर माहेरवासीन यायची, तसे हे सी ओ बरोबर आलेले ठेकेदार आहेत. इथल्या काही गाव पुढाऱ्यांनी हे बोलून घेतले आणि हा एवढ्या मोठ्या प्रमाणात हा भ्रष्टाचार चालू केला. आता ह्या ॲक्च्युअली याची मुदत संपली होती, हा ठेकेदार ब्लॅकलिस्ट व्हायला पाहिजे नव्हता, ब्लॅकलिस्ट झाला नाही. याला पहिलं टेंडर होतं साडेतीन कोटीचं, तीन पॉईंट सत्तावन्न कोटी रुपयाची दोन टेंडर होती याला. पण याला बक्षीस म्हणून परत वर्षा दोन मजल्यासाठी मला वाटतं चार दोन दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा बल्क टेंडर करण्यात आलं. बल्क म्हणजे सगळ्या एक पंधरा वीस कोटीची कामं एकत्र करायची आणि त्याचं बल्क टेंडर करायचं. त्याला नियम टाकायचा का आर एम सी प्लॅन्ट म्हणजे जो आपलं स्लॅबला कॉन्क्रीट असतो, याला कॉन्क्रीट असतो, हा पंधरा किलोमीटरच्या आत पाहिजे, हा नियम टाकायचा. बाकी इथं दोन तीनच प्लॅन्ट आहेत, बाकीच्यांचे प्लॅन्ट नाही म्हणून त्यांना डिस्क्वालिफाय करायचं. ज्याचा प्लॅन्ट आला आहे म्हणजे जो जो ठेकेदार याच्यात सँक्शन म्हणजे ज्यांनी भरलं आहे, ज्याचं टेंडर मंजूर केलं आहे त्याचा प्लॅन्ट अस्तित्वात नाही, तो लिखी देतो बी पी मोरे का मी माझा प्लॅन्ट जे तिकडे संगमनेर ठिकाणी आहे तो पंधरा किलोमीटरच्या आतमध्ये तीस दिवसात शिफ्ट करीन, हे नियमवाटी यांच्याच. त्यासाठी एफ डी आर घेण्यास साठी घेण्यास सांगितलं आहे. मी तुम्ही मागची माहिती क्लिप ऐकली असेल, फिक्स डिपॉझिट रिसिप्ट म्हणजे आपली एफ डी थोडक्यात. एफ डी नगरपंचायत प्रशासनाच्या नावाने करून ती याला जोडाय पाहिजे होती. पण तुम्ही जर याच्यातली पेपर पाहिले तर आता म्हणजे मला सर्वसामान्य लोकांना तेच विचारायचं आहे का नक्की बाबा काय काय असतंय ह्या. हे बघ, तुम्ही जर बघितलं तर हे असे चेक घेण्यात आले ज्याच्यावर तारीख नाही, काय नाही, काय नाही, असे तिन्ही ठेकेदारांकडून चेक घेण्यात आले. आणि ते जर तो प्लॅन तो तीस दिवसाच्या आत करा शकला नाही तर एकतीसाव्या दिवशी त्याची एफ डी आपण नगरपंचायतला डिझॉल्व करून घ्यायची. म्हणजे पहिले टेंडरमधले जर तुम्ही बघितले ते पस्तीस लाख रुपयाची वीस टक्क्यांनी लूट, ही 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 पाच एक लाखाची लूट, गाळे लेट केले ॲक्च्युअल त्याला परत तीस पस्तीस लाखाचा दंड व्हायला पाहिजे नव्हता, ती लूट. आणि ह्या ह्या गाळेधारकांना सुद्धा आज समजा नऊ महिने जर तिथं आधी चालू झालं असतं तर कमीत कमी लोकांना नगरपंचायतला नाही म्हटलं तरी पन्नास किंवा एक लाख रुपये महिना उत्पन्न तरी चालू झालं असतं. ते एक दहा एक लाखाचे नुकसान, अशा अनेक नुकसान हे करीत गेले फक्त ठेकेदारांच्या फायद्यासाठी. आणि आता याच्यात जर आपण बघितलं ह्या दोन कामामध्ये म्हणजे तुमच्या चुका लक्षात आल्या असतील. पहिलं म्हणजे यांनी मुदत संपल्यावर टाउन प्लॅनिंगचं सँक्शन केलं, सी ओला आणि जे काही संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर खरं तर या याच्यात फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. दुसरं म्हणजे आर एम सी प्लॅन नाही तरी त्याला सेकंड म्हणजे एक चार दोन दोन हजार पंचवीसला त्याला परत सहा कोटीचं टेंडर दिलं. कोणला? बीबी मोरेला. मग बीबी मोरे गेला टोटल दहा कोटीच्या घरात, जो संगमनेरवरून आंदण आणला होता त्याला दहा कोटीचं टेंडर दिलं. त्या दहा कोटीच्या टेंडरमध्ये जर आपण समजा वीस टक्के बिलो धरले तर दोन कोटी रुपये ते वाचले असते, बरोबर ना? दोन कोटी रुपये ते वाचले असते, इतर ज्या काय आहेत रकमा त्या वाचल्या असते. म्हणजे हे पैसे गेले कुणाकडं? माझा स्पष्ट आरोप आहे, हे पैसे जे आजकाल सोशल मीडिया सांगतात ना, आम्ही त्या कामावर जातो, रोज देखरेख करतो, आम्ही सी ओला हे सांगतो, सी ओला सांगतो का तू टाउन प्लॅनिंगचं परवानगी घे, या लोकांच्या खिशात गेले. ॲक्च्युअल हे सुद्धा करताना त्यांनी आता लक्ष्मी रोड आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे लक्ष्मी रोड आपण किती दिवस पाहतोय. मला वाटतं मी सरपंच व्हायच्या आधीपासून स्वर्गीय किसनराव बाणखेले अण्णांच्या काळातला रोड आहे. याच्यात यांनी तो इंटरनल पाथवे दाखवला चार मीटरचा.
टाउन प्लॅनिंगचं सँक्शन घेतात. पुढच्या ज्या इमारती आहेत जिथं आता श्रद्धा प्रेस वगैरे सगळ्या काही गोष्टी आहेत त्या ओपन जागा दाखवल्या, हे सँक्शन घेतात कसं? त्याच्यानंतर रस्ता बारा मीटरचा करायचं यांनी प्रतिज्ञापत्र दिलं आहे. रस्ता ॲक्च्युअल आता जो साडेपाच मीटरचा तो बारा मीटरचा रस्ता करायचं प्रतिज्ञापत्र देतात, म्हणजे परत तिथलं बांधकाम पाडायचं, अशा अनेक गोष्टी आहेत. या फक्त ह्या यांनी केलं त्या बीबी मोरेसाठी. आणि या बीबी मोरेचं जर दहा कोटीचं काम जर काढलं तर ह्या दहा कोटीच्या कामात मला वाटतं दहा कोटीचं टोटल जे बीबी मोरेचं काम आहे नऊ पॉईंट अठ्ठावीस म्हणजे नऊ कोटीच्या आसपास काम आहे. एक कोटी ऐंशी लाख रुपये बिलो गेलं असतं तर आपले वाचले असते, पण ते ते एक वाचले. म्हणजे मी मंचरकरांना एक सांगतो, हे एक कोटी ऐंशी लाख रुपयेचं कामाचं आपल्याला पुन्हा एखादं काम टेंडर करण्यात केलं असतं किंवा ह्याच कामावर अजून अधिकचा निधी आपल्याला टाकता आला असता, पण ते यांनी एक कोटी ऐंशी लाख रुपये खाले. प्लस विकास कामं करताना आता हे संबंधित ठेकेदार हळूहळू पुढे येतात नाही येतात मला माहीत नाही, त्यांच्याकडून दहा दहा टक्के घेण्यात आले. हे दहा दहा टक्के घेणारे कोण आहेत? या बीबी मोरेकडून कमीत कमी मला वाटतं काहीतरी नव्वद लाख का एक कोटी रुपयाच्या आसपास रक्कम संबंधित गाव पुढाऱ्यांनी घेतलेली. त्यांची नावं सुद्धा माहिती झाली मला माहिती, मंचरकर लय हुशार आहे, मंचरकर लगेच लक्षात येतात मंचरकरांच्या. म्हणजे जर दोन कोटीच्या कामात ते नऊ कोटीच्या कामात जर हे दोन दोन कोटी रुपये रुपये जर खात असतील तर जो आत्तापर्यंत जो एकशे दहा कोटीच्या विकास कामं झाल्या त्या एकशे दहा कोटीच्या विकास कामात किती पैसे खाले असतील? आणि खरं तर हाच माझा सवाल होता.